नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये झटपट होणारी आणि खायलाही तितकीच अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत व त्या मी या आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा, या पद्धतीनं मी सर्व शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. आता सर्वप्रथम एक छोटा कांदा घेऊन तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे. गॅसवरती जाळी ठेवून त्याच्यावरती मी हा फोडलेला कांदा व एक सुक्या खोबऱ्याचा छोटा तुकडा ठेवत आहे व हे दोन्ही आता चांगलं काळं पडेपर्यंत आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खोबरं आपलं पडदिशी भाजलं जातं आणि कांदा भाजायला थोडासा उशीर लागतो. हे पहा, खोबरं लगेच पेट घेतं, त्यामुळं खोबरं पडदिशी भाजलं जातं. ते पहिलं आपण या पद्धतीनं काढून घ्यायचं. आता कांदा परतून घेऊ. कांदाही अगदी काळा पडेपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदाही आता भाजला गेला आहे. आता आपण गॅस बंद करू व थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये हा भाजलेला खोबऱ्याचा तुकडा, अर्धा चमचे जिरे, 1 चमचा पांढरे तीळ, 5-7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, भाजलेला कांदा व थोडीशी कोथिंबीर घालू व पाणी घालून याचे चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. हे पहा, आपले वाटण आता तयार झाले आहे. आता कढईमध्ये मी 5-7 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर मी हे मसाल्याचे वाटण घालत आहे व एक 4-5 पानं कढीपत्त्याची घालत आहे. आपल्याला आता हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून आपला मसाला छान भाजला जाईल. हे पहा, आता छान मसाला भाजत आला आहे, रंगही बदलला आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट व 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे 2 मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये मी हे मिक्सरचं भांडे धुतलेलं पाणी घालत आहे.
हे आता चांगलं हलवल्यानंतर याच्यामध्ये मी ह्या शेंगा घालत आहे व 1-2 मिनटं चांगलं परतून घेत आहे. तुम्हाला जर खूप गडबड असेल तर अशा वेळी एका बाजूला शेंगा शिजत ठेवायच्या, दुसऱ्या बाजूला मसाल्याचे वाटण तयार करून घ्यायचे. असे केल्यानेही भाजी पडदिशी तयार होते. आता 2 मिनिटांनंतर मी याच्यामध्ये साधारण 1 ग्लास मी पाणी घालणार आहे व हे चांगले आता शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. या शेंगाचाही अर्क या रस्स्यामध्ये उतरल्यामुळं हा रस्सा खूप छान चविष्ट असा लागतो. तुम्ही आवर्जून करून पहा. या ठिकाणी मी 15 मिनिटांसाठी आता याच्यावरती झाकण ठेवून ह्या शेंगा आता चांगले शिजवून घेणार आहे. हे पहा, 15 मिनिटांनंतर आपल्या आता चांगल्या शेंगा शिजल्या गेल्या आहेत आणि रस्साही चांगला आपल्याला जसा हवा तसा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी रंगही छान आला आहे, तरीही आली आहे आणि स्ट्रक्चरही छान झालं आहे. आता वरून थोडी मी कोथिंबीर घालत आहे व आपली आता ही भाजी तयार झाली आहे. ते आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.